सबस्क्राईब करा Yogita's Kitchenला आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
नमस्कार, मी yogita Yogita's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
पुरीसाठी कणिक मळण्यासाठी मी हे गव्हाचं पीठ घेतलं आहे पाव किलो, म्हणजे 2 कप हे पीठ घेतलं आहे मी. त्याच्यासाठी एकदम छोटी पाव वाटी मी रवा घेतला आहे. हा जो 0 नंबरचा रवा येतो तो घेतला आहे मी. पाव टीस्पूनपेक्षा पण थोडी कमी साखर घेतली आहे आणि मीठ घेतलं आहे 1 चमचा. आता हे सगळं आपल्याला या पिठात मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ, साखर, रवा हे सगळं पिठात चांगलं मिक्स करायचं आहे. आणि यातच आता आपण 2 चमचे कडकडीत तेलाचं मोहन घालणार आहोत. जास्त घालायचं नाहीये मोहन, 2 चमचे एकदम घेतलेत मी. आणि हे आता चांगलं मिक्स करून घ्यायचंय. साखरेमुळे पुरीला छान कलर येतो, रव्यामुळे छान अशी टम्म फुगलेली राहते आपली puri. हे आता तेल चांगलं मिक्स करून घ्यायचं याच्यात. आणि हे मी थंड पाणी घेतलंय, म्हणजे साधं फ्रीजमधलं नाही, नॉर्मल पाणी घेतलंय. त्याने आता आपण ही कणिक मळून घेणार आहोत. थोडं थोडं करत आपण पाणी घालून ही कणिक मळून घेऊ. आणि ही मळलेली कणिक आपल्याला 2 तासासाठी झाकून ठेवून द्यायची आहे, म्हणजे छान ती फुलेल. रवा पण आपण घातलाय त्यामुळे ती 2 तासासाठी ठेवून द्यायची आपल्याला. घट्ट अशी कणिक मळायची आहे. आपण पोळीसाठी जी मळतो त्यापेक्षा पण घट्ट आपली कणिक पाहिजे. मी हात स्वच्छ धुवून घेतले आहेत. आपण या अगोदर श्रीखंडाचा व्हिडिओ दाखवलेलाच आहे. आता श्रीखंड म्हटलं की सोबत puri ही हवीच. या पाडव्याला श्रीखंड पुरीचा बेत आपल्याला करायचा आहे, म्हणून अगोदरच हे व्हिडिओ मी अपलोड केले आहेत.
आता ही कणिक आपली छान मळून झाली आहे, बघू शकता आपण. आपण जे कणिक मळतो रोजची पोळीसाठी त्याच्यापेक्षा घट्ट अशी कणिक मळून घेतली आहे. आपण हे 1 ग्लास पाणी घेतलेलं, त्याच्यातलं अगदी थोडंसं पाणी शिल्लक आहे, बाकी सगळं पाणी आपण वापरलंय. हे कणिक मळताना फक्त एक काळजी घ्यायची की आपण मोहन जेव्हा घालतो तेव्हा ते पिठात पहिलं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि नंतरच मळायला घ्यायची कणिक, म्हणजे एकदम छान आपल्या पुऱ्या तयार होतात. ही आता आपण झाकून 2 तासांसाठी ठेवून देऊत आणि नंतर पुऱ्या करायला घेऊत. आता आपली पुरीची कणिक मळून 2 तास झालेले आहेत, छान फुगून आलंय पीठ. आता हे पीठ आपल्याला थोडा वेळ पुन्हा छान असं मळून घ्यायचं. मी एक परात घेतली आहे, त्यात आता हे पीठ काढून घेते. हातावर थोडंसं तेल घेणार आहे मी. आपण मोहनासाठी जे तेल घातलेलं त्या व्यतिरिक्त हे आत अजून तेल घातलं नव्हतं, आत्ता फक्त मी घालतीये. आणि ही छान मळून घ्यायची अशी, म्हणजे आपल्या पुऱ्या अगदी सॉफ्ट आणि खूपच सुंदर होतात. तुम्ही हे पीठ कुटून पण घेऊ शकता, खलबत्त्यात किंवा पाट्यावर कुटून पण घेऊ शकता. छान असं एकजीव करून घ्यायचंय. आता ही कणिक आपली छान मळून झाली आहे. आता आपण हे 2 प्रकारे पुऱ्या करू शकतो. तुम्ही असे छोटे छोटे गोळे करून ते लाटून करू शकता किंवा पारंपरिक पद्धत जी आहे त्यात मोठा एक गोळा घेतला जातो असा आणि तो लाटून मग वाटीने त्या पुऱ्या कट करून केल्या जातात. आपण मोठ्या आणि दोन्ही पद्धतीने करून बघू. मी आता हा एक गोळा घेतलाय आणि उरलेली जी कणिक आहे ती मी ओल्या कपड्याखाली झाकून ठेवणार आहे. याच बाउलमध्ये ही कणिक मी रुमाल ओला करून घेतलाय, म्हणजे कणिक सुकणार नाही. आता हे करताना खाली आपल्याला एक नॅपकिन घ्यायचं आहे, म्हणजे सरकत नाही पोळपाट. आणि हे पोळपाट ठेवून हा आता गोळा आपला तयार झाला आहे. छान असा थोडासा एकसारखा करून घ्यायचा आहे हाताने, जसं आपण भाकरीला करतो त्याप्रमाणे. पीठ वगैरे लावायची काही आवश्यकता नाही आहे. आपण मोहनाला तेल घातलंय त्याच्यावर बरोबर लाटलं जातं, अजिबात चिकटत नाहीये पोळपाटाला, तुम्ही पाहू शकता. छान असं लाटून घ्यायचंय. आपण पोळी जी करतो त्यापेक्षा थोडीशी जाडसर लाटून घ्यायची आहे.
घरी आमचं मोठं कुटुंब असल्यामुळे आम्ही पाटच घेतो, मोठे पाट असतात ते, त्याच्यावरच आम्ही हे लाटून पुऱ्या बनवतो. आपल्याला जी साईज हवी असेल त्याप्रमाणे आपण कटिंग करणार आहोत. आता ही तुम्ही पाहू शकता, मी एवढी जाडसर अशी ठेवली आहे, जास्त जाड ठेवायची नाही आहे, नाहीतर पुऱ्या कच्च्या कच्च्या लागतात. आता ही आपण वाटी घेताना पण ज्याला कडा असते अशी वाटी आपण घ्यायची आहे, म्हणजे पटकन कट होतं. आता आपण ह्या कट करून घेऊ पुऱ्या. थोड्या पुऱ्या कट करून झाल्या की नंतर तळायला घ्यायचंय. ह्या अशा कट करून घेऊ आपण. साईज आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त ठेवायची आहे. हा जो मध्ये स्टार तयार होतो तो पण आपण तळणार आहोत. लहानपणी यात स्टारवरनं आमची खूप भांडणं व्हायची. हे आता सगळे आपण तळून घेऊ. फक्त ठेवताना एकमेकांवर न ठेवता असे सेपरेट ठेवायचे आहेत. अजून थोडेसे मी पुऱ्या करून घेते, लाटून घेते, नंतर आपण मग तळायला घेऊ. दुसरी पद्धत म्हणजे आपण असे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. असं थोडंसं प्रेस करायचं आहे आणि एक एक गोळा असा लाटून घ्यायचा आहे. पण या प्रोसेसमध्ये खूप वेळ जातो. मोठा गोळा लाटून केलेले पटकन होतात आणि एकसारख्या पुऱ्या होतात आपल्या. ह्या अशा लाटून आपण करणार आहोत. अशी प्रत्येक puri आपण लाटून घेणार आहोत. परफेक्ट कणिक मळलेली असली की मग तेल पीठ काहीही लागत नाही आपल्याला लाटायला. आता आपण ह्या अशा पण करू शकतो. कढईत आता तेल आपण चांगलं गरम करून घेतले, चांगलं कडकडीत तापल्यानंतर मग गॅस आता मी हा स्लो केलाय. एक आपण छोटी कोळी टाकून बघू. कोळी चांगली पटकन वर आली म्हणजे आपलं तेल चांगलं तापलंय.
गॅसची फ्लेम स्लो मीडियम करत आपण पुऱ्या तळून घेणार आहोत. नाहीतर तेल जर थंड असेल तर तेल जास्त पितात पुऱ्या, त्यामुळे तेलाचं टेम्परेचर आपल्याला मेंटेन करायचं आहे. आता छान आपण पुऱ्या सोडणार आहोत. असं थोडंसं प्रेस करायचं आहे म्हणजे puri छान फुलते. गॅस आता मी स्लो ठेवला आहे. तेल आपल्याला वाटलं की तेल आता थंड होतंय तर मग आपण गॅस थोडा वाढवायचा आहे. कणकेच्या असल्यामुळे चवीला पण खूप छान लागतात आणि हेल्दी पण आहेत. आणि या अशा पद्धतीने केल्यामुळे तेल सुद्धा पित नाहीत. आता ही काढू आपण साईडला, दुसरी puri सोडू. काढताना पण puri आपण अशी तेल पूर्ण निथळूनच काढायची आहे. आता आपण आपला जो स्टार ठेवलेला तो आपण तळून घेऊ. असे थोडेसे वेगळे शेप असले की मुलांना पण खूप आवडतं. आपण आता लाटून जी घेतलेली puri ती पण एक तळून बघू. छान आपल्या पुऱ्या आता सगळ्या तळून झाल्या आहेत. आपण पाहू शकता अगदी सॉफ्ट अशा पुऱ्या झाल्या आहेत ह्या आणि तेलकट पण नाही आहेत. माझ्या हाताला पण अजिबात तेल नाही आहे, बघू शकता आपण. खूप छान अशा आपल्या पुऱ्या तयार होतात.
तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. अशाच माझ्या रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असेल तर yogita's kitchen ला नक्की सबस्क्राईब करा.